बार्शी तालुक्यातील उपळे दुमाला येथील प्राथमिक शाळेमध्ये नवनाथ शेंडगे मित्र मंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप. उपळे दुमाला येथील प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांना माननीय नवनाथ शेंडगे मित्र मंडळाच्या वतीने दप्तर वाटप करण्यात आले. दप्तरामुळे गरजू विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी खूप मदत होईल. नवनाथ शेंडगे मित्र मंडळाच्या या कृतीमुळे इतरांनाही प्रेरणा मिळेल आणि या उदार कृतीमुळे इतरांनाही दान करण्यास प्रोत्साहन मिळेल. नवनाथ शेंडगे मित्र मंडळाच्या या कृतीमुळे समाजात एक चांगला आदर्श ठेवला आहे. यामुळे गरजू विद्यार्थ्यांना खूप मोठा आधार झाला आहे. समाजाप्रती तुमची ही जबाबदारी आणि उदारता खरोखरच प्रेरणादायी अशी आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सोन्या बापू वाघमोडे महाराज होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दत्तात्रय पुजारी सर, नवनाथ बुरगुटे गुरुजी, सुनील काळे, अच्युतराव पवार, हनुमान जाधव, रामेश्वर बुरगुटे, प्राध्यापक संजय कुलकर्णी, रमेश बापू बुरगुटे, उद्योजक भावेश पौळ, बाळासाहेब गोरे, वैभव गोरे हे होते. यावेळी प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी रामेश्वर शिरगिरी, तंटामुक्तीचे अध्यक्ष सतीश गायकवाड, दीपक नाईकवाडी, अंकुश मारकड, काका गोसावी, बापू शेंडगे, पांडुरंग मते आदींनी परिश्रम घेतले.